आणि जवळजवळ दीडशे वर्ष भारतीयांनी स्वातंत्र्यासाठी संग्राम केला. मात्र या संपूर्ण दीडशे वर्षाच्या कालावधीमध्ये अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर हे फार वेगळं आहे. याचं कारण असं आहे, याच्या आधीसुद्धा उठाव झाले होते, पण ते स्थानिक होते, वेगवेगळ्या काळी झाले होते आणि वेगवेगळ्या राज्यात झालेले होते. मात्र अठराशे सत्तावन्न हा उठावच मुळी पेशावरपासून ते रामेश्वरपर्यंत संपूर्ण भारतामध्ये झाला होता आणि सर्व समाज त्याच्यामध्ये एकत्रित झाला होता. अशा प्रकारे उठाव हा जगाच्या इतिहासातलं एक अद्भुत आणि आश्चर्यकारक उदाहरण आहे. आणि या संपूर्ण उठावाचं नियोजन ज्यांनी केलं आणि म्हणून अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समराचे शिल्पकार या नावाने ज्यांना ओळखले जातं ते म्हणजे आदरणीय नानासाहेब पेशवे. नानासाहेब पेशवे यांचा जन्म आठ डिसेंबर अठराशे चोवीस रोजी रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या वेणगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव महादेव भट, आईचं नाव गंगाबाई. घरामध्ये गरिबी होती आणि म्हणून त्यांना कोणी सल्ला दिला की मराठ्यांचं राज्य नष्ट झाल्यानंतर शेवटचा पेशवा दुसरा बाजीराव याला महाराष्ट्रातून हाकलून दिलाय आणि तो आता गंगेच्या काठावर कानपूरजवळ बिठूर इथं राहतोय. त्याच्याकडे अनेक आश्रित आहेत, ती तुम्ही जर का तिथे गेला तर तुम्हाला तिथे राहण्याची सोय होईल, जेवणाची सोय होईल. या एका आशेने हे कुटुंब तिकडे गेलं आणि दुसऱ्या बाजीरावाला मुलबाळ नसल्यामुळे एखादा चांगला हुशार मुलगा दत्तक घ्यावा असं त्यांच्या मनात होतं. त्यांना हा धोंडू म्हणजे नानासाहेब हा मुलगा आवडला आणि त्यांनी या मुलाला दत्तक घेतलं. म्हणजे एक प्रकारे त्याचं नशीबच पालटलं. कालपर्यंत अत्यंत गरीब घरामध्ये जन्माला आलेला मुलगा आता वारसदार बनला होता. कुणाचा वारसदार होता? तर ज्या घरामध्ये परमप्रतापी बाजीराव, थोरले नानासाहेब, सवाई माधवराव, चिमाजी अप्पा, माधवराव पेशवे असं संपूर्ण भारत गाजवणारी व्यक्तिमत्व निर्माण झाली, त्या घराण्याच्या पराक्रमाचा वारसा आता नानासाहेबांना मिळाला होता. अठराशे एक्कावन्नमध्ये दुसरा बाजीराव मरण पावला आणि नानासाहेबांना वाटलं की आपल्या वडिलांना जी पेन्शन होती ती आपल्यालाही मिळेल, दरवर्षी आठ लाख अशी पेन्शन त्यांना होती. पण इंग्रजांनी सांगितलं की तुम्ही दत्तक पुत्र आहात तेव्हा तुम्हाला पेन्शन मिळणार नाही. नानासाहेबांना दुःखही झालं आणि संतापही आला. तेव्हा नानासाहेबांनी आपला एक वकील त्यावेळेला इंग्लंडमध्ये पाठवला होता, त्याचं नाव होतं अझीमुल्ला खान. त्यांनी प्रयत्न केले इंग्लंडमध्ये जाऊन, त्यालाही यश मिळालं नाही. पण त्याच वेळेला इंग्लंडमध्ये आणखीन एक व्यक्ती होती, मराठी व्यक्ती होती, त्यांचं नाव रंगो बापूजी गुप्ते. ज्याप्रमाणे पेशव्यांचं राज्य गेलं त्याप्रमाणे छत्रपतींचं पण राज्य गेलेलं होतं आणि छत्रपतींचे वकील म्हणून रंगो बापूजी इंग्लंडमध्ये होते, त्यांनाही न्याय मिळाला नाही. मात्र ही दोघंही एकमेकांना भेटले आणि दोघांच्या लक्षात आलं इंग्रजांना न्याय मागून ते देणार नाहीत, आता एकच पर्याय आहे तो म्हणजे युद्ध.
हे दोघेही परत आले, नानासाहेबांना भेटले आणि नानासाहेबांना सल्ला दिला. नानासाहेबांच्या मनात इच्छा होती की अशा प्रकारचा संघर्ष आपण केला पाहिजे, मात्र हे सोपं नव्हतं, कारण इंग्रजांची संख्या जरी कमी असली तरी त्यांच्याकडे अत्याधुनिक शस्त्रास्त्र होती, दळणवळणाची साधनं होती, त्यांचं हेरखातं अतिशय चांगलं होतं. त्यामुळे इंग्रजांचा पराभव करणं हे एकट्या दुकट्याचं काम नाही. आणि म्हणून संपूर्ण भारत जर का एकाच वेळेला पेटून उठला तर आपण इंग्रजांना या देशातून घालवू शकतो हे नानासाहेबांच्या लक्षात आलं. मात्र हे नेतृत्व कोण करणार, संपूर्ण भारताला आपल्या नेतृत्वाच्या खाली कोण घेणार? आणि मग नानासाहेबांनी ही नेतृत्वाची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी संपूर्ण भारतभर तीर्थयात्रा काढल्या. निमित्त तीर्थयात्रेचं होतं, पण संदेश असा द्यायचा होता, अठराशे सत्तावन्नच्या मे महिन्याच्या एकतीस तारखेला एकाच वेळेला सगळ्या भारतात उठाव झाला तर आपण इंग्रजांना घालवू शकतो. मग काही ठिकाणी त्यांनी पत्र पाठवली, फतवे पाठवले, भित्तीपत्रकं लावली. विशेष म्हणजे त्यावेळेला कमळ म्हणजे लाल रंगाचं कमळ आणि चपाती म्हणजे भाकरी हे सुद्धा संदेशाचं वहन म्हणून त्यांनी संपूर्ण भारतभर पाठवलं होतं. अशा प्रकारे ती योजना त्यांनी केली. आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मंगल पांडे हा अठराशे सत्तावन्नचा पहिला हुतात्मा आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर दहा मेला मेरठ या ठिकाणी उठाव झाला आणि मग मात्र जसं एखाद्या ठिणगीतनं वणवा निर्माण व्हावा तर संपूर्ण भारतभर प्रचंड इंग्रजांच्या विरुद्ध संघर्ष सुरू झाला. स्वतः नानासाहेबांनी कानपूरमध्ये, काल्पीमध्ये, बिठूरमध्ये युद्ध केलं आणि इंग्रजांशी अतिशय तिखट असा प्रतिकार केला. अर्थात त्यावेळी नानासाहेबांना साथ दिली होती त्यांचे सेनापती असणारे तात्या टोपे यांनी, त्याचप्रमाणे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी केलेला पराक्रम हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच वेळेला नानासाहेबांना मदतीला आली बेगम हजरत महल, बिहारचे कुंवरसिंह असे अनेक जण या संघर्षामध्ये होते. आपल्याला वैशिष्ट्य असं वाटेल या उठावाचं, याच्यामध्ये कोण कोण लढले? राजे होते, संस्थानिक होते, शिपाई होते, कामगार होते, कारागीर होते, महिला होत्या, साधू संन्यासी होते, मुल्ला मौलवी होते. इतकंच नाही ते जंगलामध्ये राहणारे अशिक्षित वनवासी सुद्धा होते. संपूर्ण भारत अशा प्रकारे या उठावात एकत्र झालाय हे एक अतिशय विलक्षण असं दृश्य त्या काळात निर्माण झालं होतं. अर्थात आपल्या ताकद कमी पडली, इंग्रजांची आधुनिक यंत्रणा आपल्यासमोर होती, त्याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकलो नाही आणि म्हणून तात्या टोपे यांना फाशी झाली, झाशीच्या राणीचा रणांगणात मृत्यू झाला, अनेक जण त्याच्यामध्ये कामी आले आणि नानासाहेब पेशवे हे नेपाळमध्ये गेले आणि नेपाळच्या तराईच्या जंगलामध्ये राहून त्यांनी इंग्रजांशी संघर्ष चालू ठेवला. मित्रांनो, नानासाहेबांची जी शेवटची पत्र आहेत इंग्रजांना लिहिलेली ती आज सुद्धा आपल्याला थरारून टाकणारी आहे. ते इंग्रजांना असं म्हणतात, मी हातामध्ये तुमच्या विरुद्ध जी तलवार उगारलेली आहे ती कधीही खाली ठेवणार नाही. या संघर्षात तुमच्या गुडघ्या एवढ्या रक्ताच्या नद्या वाहतील, पण जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुमच्याशी संघर्ष चालू ठेवीन. नानासाहेबांची वाक्य पुढच्या काळामध्ये क्रांतिकारकांना प्रेरणा देणारी होती, यात काही शंकाच नाही. नानासाहेबांचा नेमका मृत्यू कसा झाला याच्याबद्दल अनेक वेगवेगळे तर्क आहेत, त्यामुळे आज आपल्याला त्याचं सांगता येत नाही. पण त्यांचं व्यक्तिमत्व हे प्रेरणा देणारं होतं. आणि विशेष पहा की ज्या वेणगावमध्ये नानासाहेबांचा जन्म झाला इथूनच काही ठिकाणं अंतरावरती शिरढोण आहे, त्या शिरढोणमध्ये वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म झाला. आणि ज्यावेळेला अठराशे सत्तावन्न चालू होतं त्यावेळेला बारा वर्षाचे वासुदेव बळवंत त्या कथा ऐकत होते आणि त्याच्यातून पुढे त्यांच्यातून क्रांतिकारक निर्माण झाला. मग त्याच्यापासून चाफेकर बंधू निर्माण झाले, सावरकर निर्माण झाले, याच परिसरामध्ये भाई कोतवाल आणि पिराजी पाटील असे क्रांतिकारक निर्माण झाले. असं संपूर्ण देशाला क्रांतिकार्याची प्रेरणा देणारं नानासाहेबांचं एक व्यक्तिमत्व होतं. म्हणजे जसं एखाद्या माणसाने झाड हलवावं आणि मग झाडावरची फळं आणि फुलं खाली पडावी, तसं संपूर्ण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला देश गदागदा हलवण्याचं काम हे नानासाहेब पेशव्यांनी केलेलं आहे. असा हा भारत मातेचा सुपुत्र, महान सेनापती, त्यांची ही दोनशेवी जयंती येत्या रविवारी आठ डिसेंबरला येते आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला असं आवाहन करतो की सात डिसेंबर आणि आठ डिसेंबर होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि या महान देशभक्ताला आपली मानवंदना द्यावी.